Preview. Preview. Preview.
गणेश उत्सव व ईद ए मिलाद निमित्त खांडबाऱ्यात पोलिसांचा पथसंचलन. गणेश उत्सव व ईद ए मिलाद हे दोन्ही सण शांततेत, सुरक्षिततेत व सामंजस्यपूर्ण वातावरणात पार पडावेत यासाठी खांडबाऱ्यात पोलीस प्रशासनाच्या वतीने भव्य पथसंचलन रूट मार्च आयोजित करण्यात आला. हा पथसंचलन उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. खांडबारा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कर्मचारी, बीट कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. पथसंचलनाची सुरुवात खांडबारा येथील लक्ष्मीनारायण पेट्रोल पंप येथून करण्यात आली. त्यानंतर मुख्य मार्ग, ग्रामपंचायत गल्ली, धोबी गल्ली, कुंभार गल्ली अशा प्रमुख रस्त्यांवरून संचलन करण्यात आले व पुनश्च लक्ष्मीनारायण पेट्रोल पंप येथे समारोप करण्यात आला. शिस्तबद्ध पोलीस संचलन पाहून नागरिकांमध्ये कायदा व सुव्यवस्थेविषयी विश्वास अधिकच दृढ झाला. उत्सव काळात कोणत्याही प्रकारची अप्रिय घटना घडू नये म्हणून नागरिकांमध्ये ऐक्य, बंधुभाव आणि शांततेचे वातावरण टिकून राहावे हा संदेश या पथसंचलनातून देण्यात आला. गणेश उत्सव व ईद ए मिलाद सण सामंजस्य आणि शांतीत साजरे करण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव कटिबद्ध असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, Khandbara.